नमस्कार मित्रांनो, जे घरातून कामाच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मी आज तुमच्यासाठी एक चांगली नोकरी घेऊन आलो आहे. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहे. काही लोकांना नोकरी नाही किंवा ते आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याच्या स्थितीत नाही. बऱ्याच महिलांना नोकरी असावी असेही वाटते, पण बाहेर जाऊन नोकरी करण्याच्या मनस्थितीत नसतात. घरातील अडचणींमुळे अनेकांना काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, बँक खाते, पॅन कार्ड, पासपोर्ट फोटो, मतदार ओळखपत्र असणे आवश्यक आहे. तसेच तुमचे वय अठरा वर्षे आणि अठ्ठेचाळीस वर्षांपेक्षा कमी असावे. या नोकरीसाठी कोणत्याही पात्रतेची आवश्यकता नाही. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा चार पाच के पर्यंत आनंदाने कमवू शकता. दर महिन्याच्या पाच तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. प्रौढ, पुरुष, महिला, विद्यार्थी या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून चांगले काम करू शकता. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे आठ तास काम करावे लागते. आपल्या मुलांची आणि कुटुंबातील सदस्यांची काळजी घेताना कोणीही हे काम घरी करू शकते. या व्हिडिओमध्ये आपण नोकरी काय आहे आणि अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ही नोकरी लागू करण्यासाठी कोणतेही नोंदणी शुल्क नाही. हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. या कामात तुम्हाला काही पेन बनवाव्या लागतात आणि पॅक कराव्या लागतात. पॅकिंगसाठी मशीन घ्यावी लागते. कंपनीकडून तुम्हाला साहित्य दिले जाईल. ते म्हणतात तसे पॅक करा. तुम्हाला पेन शेल घ्यायचे आहे आणि ते ॲडॉप्टरने मशीनला जोडावे लागेल. नंतर सुईने झाकून ठेवा. ती शाईने भरावी लागते. शेवटी पेन योग्यरित्या कार्य करण्यासाठी, गळती किंवा बुडबुडे नाहीत याची खात्री करण्यासाठी ते एका मिनिटासाठी स्थिर मशीनमध्ये ठेवा. या मशीनमध्ये ते गरम करावे लागते.
मग त्यावर टोपी जोडा. यामुळे पेन बनवण्याची प्रक्रिया पूर्ण होते. नंतर हे सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि त्यावर टेप लावा. त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. बॉक्सवर वस्तूंची संख्या देखील लिहिली पाहिजे. नंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. नंतर कोड पेस्ट करा. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत. हे पूर्णपणे सत्यापित कंपनी मित्र आहे. या कंपनीत सणासुदीला बोनसही दिला जातो. यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य कंपनी तुमच्या घरी पाठवेल. संध्याकाळी सहा वाजता कंपनी येईल आणि तुमचे पॅक केलेले साहित्य घेऊन जाईल. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. पॅकिंग करताना तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल. मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुमचा एटीएम पिन कोणालाही सांगू नका, कारण कोणत्याही परिस्थितीत कंपनी एटीएम पिन किंवा ओटीपी मागणार नाही. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे Packing Jobs नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. म्हणजे तुम्हाला तुमचे नाव, तुमच्या वडिलांचे नाव, पूर्ण पत्ता, बायोडाटा टाकून सबमिट करावे लागेल. तसेच तुम्ही ते अर्धवेळ किंवा पूर्णवेळ करत आहात हे नमूद करावे. या नोकरीसाठी job code एक एक नऊ दोन. मी पुन्हा पुन्हा सांगेल, या नोकरीसाठी job code एक एक नऊ दोन. तरीही उशीर का मित्रांनो?
ज्यांना स्वारस्य आहे त्यांनी पुन्हा एकदा तपशील जाणून घ्या आणि लगेच अर्ज करा. तसेच तुम्हाला काही शंका असल्यास आमच्या टिप्पणी विभागात कळवा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या नोकरीत तुम्हाला दिवसातून तीन तास काम करावे लागते.